नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मी बघा माझ्या ताई दादांनो, येता येत्या दहा जुलैला गुरुपौर्णिमा आलेली आहे. आता गुरुपौर्णिमेनिमित्त प्रत्येक जणांना गुरुचरित्र पारायण करण्याची खूप इच्छा असते, परंतु काही वेळा ते शक्य होत नाही, कारण घरामध्ये लहान बाळ बाळ असतं किंवा आपल्याला ऑफिससाठी बाहेर जावं लागतं किंवा इतर कामासाठी बाहेर आपल्याला जावं लागत असतं. त्याचबरोबर गुरुचरित्राचे गुरुचरित्र पारायणाचे काही नियम देखील आहेत, त्यामुळे गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नसेल तर मग काय करावं? अगदी आपल्या दिव आपल्याला दिवसभरामधून पाच मिनिटं फक्त ही सा पाच किंवा सात मिनिटं ही वेळ आपल्याला या सेवेला द्यायचा आहे आणि आपल्याला ही एक छोटीशी सेवा जी आहे तर ती करायची आहे की ज्यामुळे आपल्याला गुरुचरित्र का पारायण केल्याचं संपूर्ण फळ जे आहे तर ते मिळ मिळेल. या ग्रंथाची पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला नक्की सापडतो अशी देखील मान्यता आहे. त्याचबरोबर या या वाचनाने कुठल्याही प्रकारची आधी व्याधी आजार नष्ट होतात, याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये जर काही जर आपण ही से एक सेवा केली तर नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य, प्रसन्नता निर्माण होते. मग आपल्याला गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल तर फक्त गुरुचरित्रामध्ये आपल्याला हा एक अध्याय जो आहे तर तो पठण करायचा आहे. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतो. विशिष्ट समस्यांवरती जसे की लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये आपल्याला येत असणाऱ्या अडचणीवर देखील हे वाचन केल्याने आपल्याला एक सकारात्मक अनुभव जो आहे तर तो नक्कीच येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध दोष यावरती हे एक वाचन अतिशय अत्यंत प्रभावी उपाय आहे असे जाणकार देखील सांगतात. तर आता आपल्याला गुरुचरित्रामधील एक अध्याय जो आहे तर तो पठण करायचा आहे. त्याचबरोबर एक श्लोक देखील जो आहे तर तो देखील तुम्ही पठण करू शकता. तुम्हाला त्यापैकी जी सेवा सोपी वाटत असेल ती सेवा तुम्ही आवर्जून करू शकता. यासाठी आपल्याला फार काही जास्त वेळ ला लागणार नाही, फक्त आपल्याला तो श्लोक अकरा वेळा पठण करायचा आहे आणि दिवसातून एकदा तुम्हाला एकदा जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही हा एक अध्याय जो आहे तर तो नक्कीच पठण करू शकता. तुम्हाला जी सेवा सोपी वाटत असेल ती सेवा तुम्ही करून करू शकता. कोणकोणत्या सेवा सेवा कराव्या तर याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंट बॉक्समध्ये आवर्जून श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. तर बघा माझ्या ताई दादांनो, आपल्याला गुरुचरित्रामधील नववा अध्याय जो आहे तर तो पठण करायचा आहे. आता हा नववा अध्याय पठण करण्यासाठी जास्त काही अवघड नाही आणि त्यासाठी जास्त वेळ सुद्धा लागत नाही. ही सेवा को कोणी करावी तर घरातील ताई दादा आजी आजोबा अगदी तुमच्या मुलांनी जरी गुरुचरित्रामधील हा अध्याय पठण केला तरी पण चालेल. फक्त हा अध्याय पठण करण्यासाठी आपण एक वेळ जी आहे तर ती आपल्याला निश्चित धरून घ्यायची आहे. जर तुम्ही सकाळी पठण करू शकत असाल तर मग सकाळी किंवा संध्याकाळी पठण करू शकता. जर तुम्ही त्यावेळेस पठण करू शकता, फक्त दुपारी बा साडेबाराची जी वेळ आहे, बारा ते साडेबारा ती जी वेळ आहे तर त्या वेळेमध्ये आपण हा जो अध्याय आहे तर तो बिलकुल पठण करायचा नाही, कारण ही जी वेळ असते तर ती दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. आणि अगदी या सेवेला तुम्ही आजपासून सुरुवात केली तरी पण चालेल, किंवा जर तुम्हाला जेव्हा शक्य होईल मग अगदी तुम्ही एकवीस दिवसाची सेवा करू शकता किंवा अकरा दिवसाची सेवा करू शकता किंवा नऊ दिवसाची सेवा करू शकता, सात दिवसाची सेवा करू शकता, पाच दिवसाची सेवा करू शकता, तीन दिवसाची सेवा करू शकता. आता पुरुषांचं काही नसतं, परंतु आपल्या महिलांच्या अडचणी असतात, तर मग आपण आपल्या दिवसानुसार आपण ही सेवा करू शकता, काही हरकत नाही. तर आपण गुरुचरित्रामधील हा नववा अध्याय जो आहे तर तो तो पठण केला तर आपल्याला गुरुचरित्र पारायणाचं संपूर्ण फळ जे आहे तर ते मिळत असतं आणि आपल्या घरामध्ये कसलीच कशाचीच उणीव चणचण कमतरता ही आपल्याला भासत नाही. आता एकवीस दिवसांची सेवा तुम्हाला जर करायची असेल तर मग वीस तारखेपासूनच तुम्हाला म्हणजेच वीस जून पासून आपण या सेवेला सुरुवात करायची आहे. आता तुमच्या आयुष्यामध्ये जी काही संकट, अडचणी, अडथळे येत असतील तर ते देखील या सेवेने येत नाही. आता ही सेवा कंटिन्यू करायची करायची का, तर मध्ये जर तुम्हाला मासिक धर्म आला किंवा जर सूतक आलं तर मग त्या काळामध्ये फक्त आपल्याला ही सेवा जी आहे तर ती करायची नाही. नंतर परत मग आपला पिरियड संपल्यावर नंतर आपण पाचव्या दिवसापासून ही सेवा जी आहे तर ती कंटिन्यू पुढे चालू ठेवू शकता. फक्त आपल्याला पाच दिवस गॅप टाकून आपल्याला समोर कंटिन्यू सेवा करायची आहे, अध्याय पठण करायचं आहे. आता भरपूर महिला किंवा पुरुष नऊ गुरुवारचं व्रत देखील करतात किंवा नऊ गुरुवारचं व्रत करतात. अगदी तुम्ही त्या सेवा करत असल्या तरी पण आपण गुरुचरित्रामधील हा नववा अध्याय जो आहे तर तो नक्की पठण करायचा आहे. आता या सेवेसाठी जास्त काही वेळ लागत नाही, फक्त तुम्ही एकदा सेवेला सुरुवात करून बघा. स्वामी महाराज आपल्याकडनं ती सेवा बर-, बरोबर नक्कीच करून घेतात. खरं तर आपल्या आयुष्यामध्ये खूप अडचणी, अडथळे, संकटे हे येत, येत असतात, ते काही संपायचं नाव घेत नाही. एक स-, संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. आपण भरपूर उपाय करून देखील बघतो, परंतु आपल्याला त्याचा काही फरक हा दिसत नाही. मग आपण जेव्हा सेवा करू, मग उपाय करतो ना, मग उपाय नक्कीच प्रभावी ठरत असतो. मग तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, ती तुम्ही स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना अगदी कळकळीने, तळमळीने सांगू शकता आणि मग या सेवेला सुरुवात करू शकता. बघा, तुमची इच्छा, मनोकामना नक्कीच स्वामी महाराज पूर्ण करतील आणि आपल्या घरामध्ये देखील कोणतंही संकट येणार नाही, मुलांची देखील प्रगती होईल. आता भरपूर जण म्हणतात की मी स्वामी माऊलींबरोबर अगदी रडते, भांडते, तरी पण माझी इच्छा पूर्ण का होत नाही? आता खरं सांगायचं झालं तर एखादं लेकरू आईकडे खूप हट्ट करत असतं की मला ही गोष्ट पाहिजेच आहे, परंतु आपली आई आपल्यासाठी काही योग्य जे आहे तेच आपल्याला देत असते. त्याच व-, तसेच आपले स्वामी महा-, महाराज जे आहेत तर ते देखील आपल्याला तुमच्यासाठी जे काही योग्य आहे तेच स्वामी माऊली आपल्याला देत असतात. त्या गोष्टीसाठी थोडा वेळ लागतो, उशीर लागतो, परंतु ती गोष्ट आपल्याला जर य-, आपल्यासाठी चांगली असेल तर महाराज नक्कीच आपल्याला ती मिळवून देत असतात. एखादी मुलगी जेव्हा पहिल्यांदा चपाती बनवते त्यावेळी ती वाकडी तिकडी बनते, नकाशा होतो तिचा ना, पण आई काय म्हणते की छान, अ, छान जमते तुला, व्यवस्थित चपाती केली असं म्हणते, सुंदर देखील म्हणते. त्याचबरोबर आपल्या स्वामी माऊलींचं देखील तसंच आहे. आपण मोडकी तोडकी का होईना सेवा केली तरी पण स्वामी ते प्रेमाने द-, त्या सेवेचा स्वीकार करतात. फक्त तुम्ही सेवा करायला लागा आणि मनापासून पूर्ण श्रद्धेने सेवा करा. बघा, तुमची इच्छा मनोकामना नक्की स्वामी महाराज पूर्ण करतील. ज्यांच्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण केलं जातं अशा महिला पुरुषांना अनुभव देखील आलेले आहे. अगदी थरारक असे अनुभव असतात. तुम्हाला देखील असे अनुभव पाहिजे असतील तर तुम्ही देखील गुरुचरित्रामधील नववा अध्याय जरूर पठण करा आणि ज्यांना शक्य होत असेल त्यांनी आवर्जून गुरुचरित्र पारायण देखील करू शकता. त्याचबरोबर अगदी पठण करणं शक्य नसेल तर मग अशा वेळी तुम्ही अगदी श्रवण केलं तरी पण चालेल. फक्त हे करण्याच्या अगोदर तुम्ही देवघरामध्ये शुद्ध तुपाचा तेलाचा दिवा अगदी मनोभावे लावून घ्यायचा आहे किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील लावू शकता. फक्त आपण जी काय सेवा करत असतो त्याला अग्नीच्या साक्षीने आपल्याला जी सेवा आहे तर ती करायची असते. त्यामुळे देवघरामध्ये दिवा जो आहे तर तो आपल्याला सर्वप्रथम दिवा धूप लावून घ्यायचा आहे. अगदी मोबाईलवरती तुम्ही हा अध्याय जर श्रवण केला तरी सुद्धा चालेल. मग तुम्ही देवघरामध्ये दिवा हा लावायचाच आहे लावायचाच आहे. आता ज्यांना हे करणं शक्य होत नाही तर तुम्ही फक्त एक श्लोकी गुरुचरित्र पठण केलं तरी पण चालेल. आपण हे एक श्लोकी गुरुचरित्र दिवसामधून अकरा वेळा म्हणू शकता किंवा अगदी तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणणं शक्य असेल तर मग एकशे आठ वेळा देखील तुम्ही म्हणू शकता. फक्त एक वेळ जी आहे तर ती तुम्हाला ठरवून घ्यायची आहे. सकाळी ही सेवा करायची आहे किंवा संध्याकाळी ही सेवा तुम्हाला करायची आहे. संध्याकाळच्या वेळी तुम्ही ही सेवा केली तरी पण चालेल. ना पावन अध्याय मोठे गुरुचरित्र वाचन पारायण करणं शक्य होत नसेल त्यांनी निदान हा श्लोक तरी मोठा रोज मोठ्या श्रद्धेने म्हणावा, मनापासून म्हणावा. दत्त महाराज तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. तर अगदी साधा आणि सोपा असा श्लोक, दत्तांचा अवतार झाला कलियुगी, श्रीपाद पीठापुरी त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती, करंज ग्राम मंतरी तीर्थे हिंदत पातला, बिलवाडीचे संगमा तेथून मठ गाणगापुरी, वसेवारी दिनाचे श्रमा. तर आपल्याला हा जो श्लोक आहे तर तो पठण करायचा आहे. श्लोक परत एकदा सांगते, परत ऐका. प असा आहे श्लोक, दत्ताचा अवतार झाला कलियुगी, श्रीपाद पीठापुरी त्यामागे नृसिंह स नृसिंह सरस्वती, करंज ग्राम मंतरी तीर्थे हिंदत पातला, बिलवाडीचे संगमा तेथून मठ गाणगापुरी, वसेवारी दिनाचे श्रमा. तर आपल्याला हा श्लोक रोज अकरा वेळा एकशे आठ वेळा म्हणायचा आहे किंवा एकवीस वेळा तुम्ही म्हणू शकता. या एका श्लोकामध्ये गुरुचरित्र पारायणाचा संपूर्ण सार आहे. त्यामुळे या एका श्लोकाने देखील गुरुचरित्र पारायणाचं संपूर्ण फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. फक्त आपल्याला हा श्लोक रोज म्हणायचा आहे. रोज एकवीस दिवस म्हणा, अकरा दिवस म्हणा, नऊ दिवस म्हणा, फक्त आपण रोज पठण करायचं आहे. किंवा तुम्हाला जर मोबाईलवरती मिळाला तर तुम्ही हा श्रवण करू शकता. आता भरपूर महिला पुरुष संक्षिप्त गुरुचरित्र पारायण देखील करतात, परंतु त्या सेवेसाठी देखील एक तास किंवा दीड तास हा लागत असतो. परंतु तुम्हाला ते खूप अवघड वाटत असेल तर तुम्ही एक श्लोकी गुरुचरित्र पठण करू शकता. आपण ही सेवा करण्याच्या अगोदर स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये, मठामध्ये, जिथे कुठे मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. एक नारळ घ्यायचा आहे, थोडीशी खडी साखर घ्यायची आहे, एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे, लाल सुपारी फूल घ्यायचं आहे आणि ती आपण स्वामी महाराजांसमोर ठेवायची आहे. आपण आपली इच्छा मनोकामना स्वामींना सांगायची आहे. आपण कोणती सेवा करणार आहोत ते देखील सांगायचं आहे. नंतर मग तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. त्याचबरोबर स्वामी महाराजांना सांगायचे आहे सांगायचं आहे की ही सेवा तुम्ही माझ्याकडनं पूर्ण करून घ्या स्वामी. बघा तुमची देखील इच्छा ही स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. तर तुम्हाला आता मंदिर जर नसेल, आता तुमच्या जवळपास कुठे स्वामींचं मंदिर नसेल, केंद्र नसेल, मठ नसेल, तर मग अशा वेळी काय करायचं? तर तुम्हाला जेव्हा सेवा करायला सुरुवात करायची आहे त्या दिवशी तुम्हाला देवघरासमोर बसून एक नारळ, सांगितल्याप्रमाणे लाल सुपारी, एक रुपयाचं नाणं, फूल, खडी साखर हातामध्ये घ्यायची आहे. आपली नित्यपूजा नित्यसेवा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला हे सर्व नारळावरती ठेवायचं आहे. अकरा वेळा तुम्हाला जप करायचा आहे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. आणि त्यानंतर तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि महाराजांना तुम्हाला विनंती करायची आहे की स्वामी मी या या इच्छेसाठी किंवा तुम्हाला एक सेवा म्हणून करायची असेल तरी देखील तुम्ही असं ते नारळ हातामध्ये घेऊन बोलायचं आहे आणि ते सांगायचं आहे की मी या आजपासून उद्यापासून ही सेवा करणार आहे, सेवेला सुरुवात करणार आहे, तर कृपा करून यामध्ये कोणतेही अडचणी अडथळे येऊ देऊ नका, ही माझ्याकडनं सेवा पूर्ण करून घ्या, असं तुम्हाला तुमची जी काही इच्छा असेल तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये बोलायचं आहे. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून नववा अध्याय जो आहे तर गुरुचरित्रामधला तो देखील तुम्ही वाचू शकता किंवा मी व्हिडिओमध्ये तुम्हाला गुरुचरित्रामधला श्लोक जो आहे तर तो सांगितलाच आहे. तर ज्यांना समजला नसेल त्यांनी व्हिडिओ पॉज करत करत लिहून घ्या किंवा तुम्ही पठण करू शकता. मला शक्य झालं तर मी स्क्रीनवरती लावेल. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा माहितीसोबत, छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.